नमस्कार, मी प्राध्यापक वैजनाथ वीर सर आपल्यासमोर शेकडेवारी हा टॉपिक घेऊन येतोय. आणि विद्यार्थी मित्रांनो, कुठल्याही स्पर्धा परीक्षेला जावा, टक्के हा घटक महत्वाचा असतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला गणित अवघड जातं म्हणून आपण गणिताचा अभ्यास करत नाही, पण आज कुठल्याही स्पर्धा परीक्षेमध्ये जावा, तुम्हाला त्या ठिकाणी गणिताचा अभ्यास करावा लागतो. आज या ठिकाणी आपण शेकडेवारी हा टॉपिक घेतलेला आहे. त्यातील उदाहरण म्हणजे 36चे डॅश डॅश टक्के बरोबर 180. गणित सोडवायचे मित्रांनो सहज आणि सोप्या पद्धतीमध्ये. 36चे म्हणजे 36 साचीचे म्हणजे गुणाकार. मग आपण या ठिकाणी गुणाकार करूया. तुम्हाला डॅश डॅश दिले म्हणजे माहित नाहीये, म्हणजे एक्स मानूया आणि भागिले 100 बरोबर 180. विद्यार्थी मित्रांनो, हे गणित त्या ठिकाणी मांडलं गेलं. 36चे एक्स टक्के म्हणजेच बरोबर 180 सोडवायचे. हे 100 इकडे भागिले, तिकडे गेल्यावर काय होईल? गुणुले, म्हणजे 180 गुणुले 100 आणि वरचं 36 खाली आलं, ते भागिल्यामध्ये गेलं. विद्यार्थी मित्रांनो, 18 एक 18 आणि 18 दुने 36, बे एक बे आणि बे पंचे 10. मग उरलं काय बघा, हे 5 आणि 0 आणि ते एक 0, म्हणजे आपलं उत्तर सहज त्या ठिकाणी 500 येईल. विद्यार्थी मित्रांनो, कुठलंही गणित करायचं असेल टक्केवारीचं तर आपण त्या ठिकाणी करू शकतो. तसंच आपण एखादं दुसरं गणित घेतलं, ते गणित असं घेतलं की टक्केवारीचं हेच पद्धतीमध्ये आपल्याला नाही कळलं असेल तर सहज आणि सोप्या भाषेत आणखीन एकदा त्या ठिकाणी समजून सांगतो तुम्हाला. 36चे सांगितलंय म्हणजेच 180 गुणिले 100 भागिले 36 करा. याला भाग घालवायचा आहे, मग कळणार नाही. बे एक बे, एक उरला, बे आठी 16, ब्याण्णव 18, बे शून्य शून्य. परत 9 दुने 18, 9 एक 9 आणि शून्याची शून्य. परत बे एक बे आणि बे पंचे 10, म्हणजेच 5 गुणिले 100 राहिले, म्हणजे 5 एक 5 आणि 5 0 0 500 होतं. मग आपलं उत्तर बरोबर आहे का हे निश्चित करायचे आहे. या ठिकाणी मांडून टाका. मग टाकलं 36चे चे म्हणजे गुणाकार, 500 उत्तर आपलं आलंय आणि भागिले 100, आपलं 180 उत्तर येते का बघायचं. या शून्याला एक शून्य गेला, या शून्याला एक शून्य गेला आणि यांचा गुणाकार केला, 5 सको 30, हातचे आले 3, 5 त्रिक 15 आणि 15 आणि 3 18, म्हणजे 180 उत्तर आलंय. 36चे डॅश डॅश टक्के म्हणजे 180, म्हणजे डॅश डॅश टक्के म्हणजे 500 घेतलं आणि 180 उत्तर या ठिकाणी आलं. अशी छोटी छोटी ट्रिक्स आपण त्या ठिकाणी वापरून अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने गणित शिकायचं असेल तर आमच्या चॅनलला कल्पवृक्ष या चॅनलवरती जावा, लाईक करा, फॉलो करा, share करा. शेकडेवारीमधील आपलं दुसरं गणित आपल्याला पाहायचं आहे. दुसरं गणित असं आहे, 25चे डॅश डॅश टक्के बरोबर 500. मगाच्या उदाहरणाप्रमाणेच आपण त्या ठिकाणी घ्या, 25चे, चे म्हणजे गुणाकार, माहित नाही किती टक्के, एक्स दिले आणि 100 बरोबर 500. मगा दिल्याप्रमाणे 500 गुणुले 100, इकडे 25 आणि गुणुले एक्सला भागिले आहे, पलीकडे गेलं गुणुले झालं आणि वरचं उरलेलं 25 खाली आलं. विद्यार्थी मित्रांनो, 25 एक 25 आणि 25 चोक 100, 5 चोक 20 आणि 2 शून्य राहिले, म्हणजे 2000 उत्तर आपलं त्या ठिकाणी आले. आपलं उत्तर बरोबर आहे का नाही हे आपल्याला कळलं पाहिजे. त्यासाठी आपण काय करायचं, 25चे गुणुले 2000 भागिले काय करायचे त्या ठिकाणी 100 करायचे. दोन शून्याला दोन शून्य गेले म्हणजे 25 गुणिले 20 आले. शून्याची शून्य, 5 दुने 10ला शून्य, हातचाला 1, बेदुने 4 आणि 1 5, म्हणजे आपलं उत्तर त्या ठिकाणी बरोबर आहे का बघायचंय. म्हणजेच 25चे डॅश डॅश टक्के म्हणजे 500. जर आपण 25चे 2000 टक्के काढलं तर आपलं किती टक्के येते, 500% त्या ठिकाणी आपलं उत्तर येते. म्हणजे उत्तर आपलं त्या ठिकाणी अगदी बरोबर आहे. अशी सोपी गणित सहज आणि आपल्याला लगेच त्या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यासाठी आमच्या कल्पवृक्ष या चॅनलवरती या, त्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा आणि सोप्यात सोपी गणित शिकण्याचा प्रयत्न करा. कितीही गणित अवघड असू द्या, सहज सोप्या पद्धतीमध्ये त्या ठिकाणी मी प्राध्यापक वैजनाथ वीर सर आपणाला गणित समजून सांगतोय आणि तुम्ही निश्चितच या चॅनलचा लाभ घ्या. यासाठी या चॅनलला लाईक आणि फॉलो करा.